नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण मसाला ओट्सपासून एक रेसिपी बघणार आहोत. मसाला ओट्सचं हे पाकिट आहे, तर यापासून एक रेसिपी बघायची आहे. एकदम हेल्दी रेसिपी आपली आहे ही. तुम्ही जर डाएटवर असाल तर त्यासाठी ही रेसिपी एकदम छान आहे. सकाळी सकाळी नाश्त्याला करून खाता येते आपल्याला. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे बारीक करून घेणार आहे, एकदम पावडर करून घेणार आहे. तर हे करून घेते मी. काही घालायचं नाही आपल्याला, असंच प्लेन बारीक करायचं, कारण ते मसाले वगैरे यात सगळं असतं. असंच आपण बारीक करून घेणार आहोत. हे मी बारीक करून घेते. आता हे बारीक करून मी घेतलेलं आहे, एकदम पावडर करून घेतलेली आहे बघा. आता हे बाउलमध्ये काढूया. तर यामध्येच आपल्याला मी कांदा एक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कांद्याची पात घेतलेली आहे, लाल ढोबळी मिरची आपली सिमला मिरची ती आहे, पिवळी सिमला मिरची आहे, तुम्ही हिरवीसुद्धा घालू शकता, माझ्याकडे नाही म्हणून मी नाही घातलेली. गाजर घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता या भाज्यांना जेवढं मीठ लागणार आहे तेवढं आपण घालायचं आहे आणि लाल तिखट घालणार आहोत आपण यामध्ये. यामध्ये लाल तिखट, हिरवी मिरची घातलेली आहे तर थोडंसं आपण चवीनुसार जसं तुम्ही तिखट खात असाल त्या मापात घालायचं आहे. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, कारण ओट्सला मीठ आहे, मसाला Ots आहे त्यामुळे त्याला मीठ मसाला आहे, तर भाज्यांना जेवढं लागेल तेवढंच आपण घालायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आता पाणी घालून सरसरीत भिजवून घेऊया. थोडं थोडं करतच पाणी घालायचं आहे. आपल्याला Ots चिला बनवायचा आहे. सकाळी सकाळी नाश्त्यासाठी रेसिपी छान आहे, तरी नक्की करून बघा तुम्ही मैत्रिणींनो. एवढंच भिजवायचं आहे, जास्त पातळ वगैरे करायचं नाही आहे. आता तव्यावर आपण घालून घेऊया. तवा तापलेला आहे, तव्याला थोडंसं तूप लावून घेऊया. बॅटर आपण यावर घालून घेऊया. थोडा जाडच घालायचा आहे, कारण सकाळी आपण नाश्त्यासाठी खाणार आहोत तर पोट भरलं पाहिजे, त्यासाठी थोडंसं आपण जाडच घालायचं आहे. त्याच्यावर घालायचे आहेत बीटाचे काप. तुम्ही त्यामध्ये तुकडे करून सुद्धा घालू शकता, पण हे असं दिसायला छान दिसतं. त्याला झाकण ठेवूया.
एक दोन मिनिटांनं बघूया. मी कमी गॅसवरच त्याला भाजते, तर एक दोन मिनिटांनं बघूया. थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही खात नसाल, नाही घातलं तरी चालतं. अजून एखादा मिनटं होऊ दे, कारण कमी गॅसवर मी शेकला होता. तर अजून एखादा मिनटं चांगला खालून खरपूस झाला पाहिजे. तर आपण उलटून घेऊया. शिस्तीत उलटायचं आहे. छान झालेलं आहे. लहान मुलांना सुद्धा पोटभरीचं चांगलं आहे. आता सुट्टीच्या दिवसात मुलांना वेगवेगळं काहीतरी लागतं, तर या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ मैत्रिणी बघत जा. दुसरा पण आता मी करून घेणार आहे. काढून घेऊया. छान असं भाजलेलं आहे. आता दुसरा पण मी करून घेते. काढून घेऊया. गॅस बंद करते. अशा प्रकारे आपला Ots चिला तयार झालेला आहे. सोबत खोबऱ्याची चटणी ठेवलेली आहे. तर नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा, आवडलं तर कमेंट करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.